छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका क्षेत्रातील शहर साधन केंद्र 1 आणि शहर साधन केंद्र क्रमांक 2 मधील महानगरपालिका आणि खासगी अनुदानित शाळेतील प्राथमिक शिक्षकांना अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन प्रशिक्षण शहर साधन केंद्र क्रमांक 1 अंतर्गत शाळेचे महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळा सिडको N7 आणि शहर साधन केंद्र क्रमांक 2 अंतर्गत शाळेचे महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळा इंदिरानगर बायजीपुरा या ठिकाणी प्रशिक्षणास सुरुवात करण्यात आली आहे.
या प्रशिक्षणामधून शिक्षकांना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 तसेच विद्यार्थ्यांचे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन पद्धतीमध्ये करावयाचे गुणांबाबत आणि अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन करण्याबाबत दिनांक 19 ते 23 डिसेंबर पर्यंत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाचे नियोजन नंदा गायकवाड उपायुक्त आणि गणेश दांडगे नियंत्रण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानदेव सांगळे कार्यक्रम अधिकारी यांनी केले आहे. या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाप्रसंगी महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी भारत तिनगोटे, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे ज्येष्ठ अधिव्याख्याता करवंदे आणि राजेश चौधरी, मुख्याध्यापक देवेंद्र साळुंके उपस्थित होते. या दोन्ही ठिकाणी 300 शिक्षकांचे 6 वर्ग खोल्यांमध्ये प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणासाठी अन्सारी फहीम आणि युवराज बाबजे हे समन्वयक म्हणून काम पाहत आहेत, तर शिल्पा मोगरकर, अंजली सोनोने, भारत भुंबर, रेणुका कागदे, सर्जेराव पल्लाळ, सोनाली साबळे हे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम पाहत आहेत. तसेच सुशील मोरे आणि प्रशांत कुलकर्णी प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.